Raigad जिल्ह्यातल्या 4 तालुक्यांमध्ये आज शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. महाड, पोलादपूर, माणगाव आणि कर्जत तालुक्यात आज शाळा, कॉलेजेस बंद असतील. Raigad जिल्ह्यात हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी सुट्टी जाहीर केली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून घेऊया. प्रफुल्ल, अतिवृष्टीचा इशारा आहे आणि त्यामुळेच शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे 4 ठिकाणच्या म्हणजे 4 तालुक्यांमधल्या. तर आत्ताचे नेमके पावसाचे अपडेट्स काय आहेत?
गेले 3 ते 4 दिवस हा पाऊस सुरू होता आणि अतिवृष्टीमुळे जिल्ह्याच्या अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली होती. सावित्री आणि गांधारी नदीने धोक्याची पातळी ओलांडली होती आणि त्यामुळे प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातल्या महाड, पोलादपूर, माणगाव आणि कर्जत सारख्या दुर्गम तालुक्यांना शाळांना सुट्टी जाहीर केली होती. परंतु आज सकाळपासून जर परिस्थिती पाहिली तर परिस्थिती बऱ्यापैकी निवळलेली आहे. नद्यांची पाणी पातळी देखील खाली गेलेली आहे, कमी झालेली आहे आणि त्यामुळे महाड परिसरातील नागरिकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. मात्र प्रशासनाने ही खबरदारीचा हा उपाय घेतलेला आहे.
नक्कीच, तर अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.